आणि Pune अपघात प्रकरणातली आताची सर्वात मोठी अपडेट बातमी येते. Pune कार अपघातातील अल्पवयीन आरोपीच्या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणात Pune पोलिसांनी ससूनच्या 2 डॉक्टरांना अटक केली आहे. पोलिसांच्या गुन्हे शाखेनं डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हरसूल यांना अटक केली आहे. डॉक्टर तावरे हे ससून फॉरेन्सिक विभागाचे प्रमुख आहेत आणि अपघात झाल्यानंतर आरोपीचे ब्लड सॅम्पल घेण्यात आलेले होते. आरोपी मुलाच्या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार केल्याच्या आरोपावरून या डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. ड्रग तस्कर ललित पाटील प्रकरणात देखील ससून रुग्णालयातील डॉक्टरांना अटक करण्यात आलेली होती आणि त्यामुळे आता ससून रुग्णालयाच्या प्रशासनावर अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले. तर या अपघात प्रकरणामधल्या अपडेट्सबाबत आणखी विशेष माहिती तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे सध्या आपल्याबरोबर थेट पुण्यामधून जोडले गेलेत. या सर्व घडामोडींवर ते लक्ष ठेवून आहेत. अरुण, 2 डॉक्टर्सना आता अटक केली आहे आणि विशेष
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
म्हणजे दोन्ही डॉक्टर ससूनचे आहेत. याही पूर्वी ससूनचं अनेक प्रकरणांमध्ये नाव आलं होतं आणि एकंदरीतच काय या सगळ्या प्रकरणातले आता पुढचे तपशील येतात?
म्हणजे पुरावे नष्ट करण्याचा कुठल्या स्तरावरती प्रयत्न झाला हे यातून लक्षात येतं. एकतर अल्पवयीन मुलाचे वडील आणि आजोबा यांनी ड्रायव्हरला धमकी देऊन ड्रायव्हरला त्याचं अपहरण करून तू गुन्हा अंगावर घे असं एका बाजूला घडत असतानाच ज्या अल्पवयीन आरोपीला अपघात प्रकरणी अटक करण्यात आलेली होती त्याच्या रक्ताच्या नमुन्यामध्ये दारू सापडू नये, मद्याचं अंश असल्याचं सापडू नये यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केले गेले हे आपल्या लक्षात येईल. गेल्या आठवडाभर आपण या संदर्भात प्रश्न विचारतोय की आता वैद्यकीय अहवाल अजूनपर्यंत का आला नाही, तर त्याचं उत्तर आता मिळालं आहे. Pune पोलिसांनी त्या संदर्भात गुप्तता पाहून, कारण एकूणच तपास हा संवेदनशील आहे, त्यावरती कुठल्याच प्रकारचा परिणाम किंवा प्रभाव पडता नाही या दृष्टिकोनातून हे प्रकरण आतापर्यंत त्याची पडताळणी केली. Pune पोलिसांनी अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने हे 2 ठिकाणी पाठवले होते. एक Sasoon Hospital जे सरकारी हॉस्पिटल आणि दुसरं एका खाजगी लॅबमध्ये देखील पाठवले होते. मात्र पहिल्याच दिवशी काहीतरी गोंधळ किंवा गडबड असण्याची शक्यता आहे असं पोलिसांच्या लक्षात आलं आणि म्हणून आपल्याला आता या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे की वैद्यकीय अहवाल अजूनपर्यंत का आला नाही.
होय.
आणि दुसरं महत्त्वाची बाब म्हणजे की आरोपीच्या रक्ताचे नमुने 2 लॅबमध्ये का पाठवण्यात आले आणि Pune पोलीस आयुक्तांनी याबाबतचे संकेत आधीच दिलेले होते आणि आता थेट ससूनच्या हॉस्पिटलमधले डॉक्टर्स यामध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न झाल्यामुळे त्यांना अटक करण्यात आलेली आहे.
होय, अगदी. अरुण, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी आणि वेळोवेळी या संदर्भातले अपडेट्स आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.